ब्रेकफास्ट, लंच, ब्रंच, अगदीच डिनरला सुद्धा बनवता येणारी आजची सोपी रेसिपी असणार आहे. सध्या हिवाळा चालू आहे आणि बाजारामध्ये खूप स्वस्त अशी कोथिंबीरसुद्धा मिळते आहे. तर चला कोथिंबीरपासून मस्त असा एक पदार्थ आज आपण बनवूया आणि हा पदार्थ अजिबात तेलकट होत नाही. याच्यासाठी जे साहित्य लागतं ते आपल्या घरात अवेलेबल असतंच असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे बघा, इथे मस्तपैकी छान हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरचे एकदम कोवळे कोवळे देठ घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, अगदी जे नाजूक असतात तेच घेतलेले आहेत, जाड देठ घ्यायचे नाही. कोथिंबीर स्वच्छ निवडल्यानंतर ती छान दोन ते तीन पाण्याने धुतलेली आहे आणि त्यानंतर ती ओबडधोबड बारीक करून घेतलेली, म्हणजेच कापून घेतलेली आहे. एकदम बारीक कापायची नाही. तर हे बघा, साधारणतः ही ह्या ज्या वाटीचं माप आहे ह्या दोन वाट्या एवढे चिरलेली ही कोथिंबीर आहे. त्यामध्ये आता घालायचं आहे एक वाटी चिरलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही कमी सुद्धा घालू शकता. त्यानंतर घालायचं आहे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर एक टेबलस्पून हिरवी मिरची, आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे.
दोन टेबलस्पून बेसन पीठ हे सुद्धा मी चाळून घेतलेलं आहे.
दोन टेबलस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून हिंग पावडर आणि एक वाटी बाजरीचं पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, किंवा तुम्ही नंतर टेस्ट सुद्धा करून बघू शकता, कमी जास्त मीठ करू शकता. अर्धा टीस्पून जिरे, भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली तरी सुद्धा चालेल. अर्धा टीस्पून हळद पावडर. आता हे सगळं आपण जरा एकत्र करू. तुम्ही याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं तरी सुद्धा चालेल, पण टिपिकल महाराष्ट्रीयन पद्धतीने तुम्हाला जर हे करायचे असतील तर याच्यामध्ये जास्त हे बाजरीच्या पिठाचा वापर करतात. हे बघा, आता हे झालंय मिक्स करून. यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल. तुम्ही कुठलंही तेल घालू शकता, पण शक्यतो लाकडी घाण्याचं तेल वापरा. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून चांगला याचा डो बनवून घ्यायचा. तर हे बघा, ज्या वाटीने मी माप घेतलेलं आहे पीठ किंवा कोथिंबीर त्याच वाटीने पाणी घालते. सगळ्यात अगोदर अर्धी वाटी पाणी घालते. इथे बघू शकता अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हात स्वच्छ धुवून घेतलेत म्हणून मग मी डायरेक्ट हातानेच हे मिक्स करते. एकदम परफेक्ट अर्धी वाटी पाण्यामध्ये आपलं हे डो किंवा मिश्रण तयार झालंय.
तर हे बघा, अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकताय की कोथिंबीरचं प्रमाण इथे खूप जास्त आहे आणि पीठ कमी आहे. तुम्ही अशा कन्सिस्टन्सीमध्ये किंवा अशा प्रकारच्या डोने सुद्धा कोथिंबीरच्या भाकरी बनवू शकता, अतिशय टेस्टी होतं. पण जर समजा हे तुम्हाला मिश्रण वाढवायचं असेल तर यामध्ये तुम्ही अजून अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालू शकता. पण आता हे जर बऱ्यापैकी घट्ट झालंय त्याच्यामुळे आपल्याला एवढं घट्ट नकोय, तर अर्धी वाटीपेक्षा अजून पाणी इथे घेतलंय. हे बघा, आता जे डो दिसतंय त्याच्यामध्ये पिठाचं प्रमाण पण बऱ्यापैकी तुम्हाला दिसतंय. तर तुम्ही अगोदर दाखवल्याप्रमाणे सुद्धा भाकरी करू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. त्यानंतर बघा, पुढची स्टेप म्हणजे आता इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर घेतलाय. प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, पण हा पेपर खूप छान आहे, ज्याच्यामुळे तुम्ही तुमची खूप कामं सोपी होतात. तर ह्या पेपरचा उपयोग आता थालीपीठ थापण्यासाठी आपण करायचा आहे. इथे एक ताट मी पालथं ठेवलेलं आहे, सरळ सुद्धा ठेवू शकता. तर आता हा पेपर आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. तर हे बघा, पेपर मी छानपैकी ओला करून घेतलेला आहे आणि तो ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथे आता थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे. अर्थात तुम्हाला किती छोटे मोठे थालीपीठ बनवायचे त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आहे आणि बस हे छानपैकी प्लेटवरती थापून घ्यायचंय. पातळ मी थापलेले आहे. अशा पद्धतीने हे पण करू शकता, जेणेकरून ते मध्ये छानपैकी शेकल्या जाईल. तवा गरम करून घेतलाय चांगला. त्यानंतर आता तव्यावरती असं सिलिकॉनच्या ब्रशने तव्यावर तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा पेपर असा पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने तो घालायचा आहे आणि वरतून थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि अलगद असा पेपर काढून घ्यायचा. हे बघा, पेपरला काही सुद्धा चिकटलेलं नाहीये आणि मस्तपैकी इथे आपलं थालीपीठ घातलेलं आहे तव्यावरती. आता थेंब थेंब तेल याच्यात सोडायचं आहे आणि बस याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आणि आता याचा कलर तुम्ही बघू शकताय असा आहे. जेव्हा तो परतेल त्याच्यानंतर आपण हे उलटायचं आहे. एक साधारणतः दोन तीन मिनिटं आपण हा असा शिजू देऊ. पुन्हा आता ह्या पेपरला थोडं पाणी लावून घ्यायचं.
आणि इथे छानपैकी हाताला पाणी लावून पुन्हा तो थापून घ्यायचा. बघा, थापून मस्त तयार आहे. आता हे होल नाही केले तरी सुद्धा चालतील. तुम्ही हे आरामात उचलू शकता, पडत नाही, बघू शकता. याचा कलर पूर्ण चेंज झालाय. आता हा पलटायचा. गॅसची फ्लेम एकदम कमीच आहे. पुन्हा आता थोडंसं तेल सोडायचं. अगदी थेंब थेंब तेल सोडलंय आणि वरतून जस्ट हे थोडं ब्रश करायचं किंवा जे ब्रशला तेल आहे अगोदरच तो फक्त याच्यावरती फिरवायचा बस. आणि पुन्हा आता झाकण ठेवायचे दोन ते तीन मिनिटासाठी, म्हणजे तो दोन्ही साईडने छानपैकी शेकेल. तर हे बघा आता हा कोथिंबीरीची भाकर छानपैकी शेकली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख अशी कोथिंबीरची भाकर तयार झाली आहे. तर सर्विंग प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊ. मस्त अशा कोथिंबीरच्या भाकरी तयार आहेत. खूप छान अशी थालीपीठ तयार झालेत. तर तुम्ही बघू शकता थिकनेस अगदी पातळ आहेत आणि मस्त छान तयार झालेत.
तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.